नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या घरासाठी आणि कुटुंबासाठी सोपे तोडगे उपाय. पहिला, ध्यान आणि प्रार्थना. रोज सकाळ संध्याकाळ ध्यान करा आणि प्रार्थना करा. यामुळे घरातील वातावरण शांतीपूर्ण आणि सकारात्मक राहील. दुसरं, नित्यपूजा. आपल्या घरात दररोज सकाळी देवाची पूजा करा. यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तिसरा, स्वच्छता. घर स्वच्छ ठेवा. स्वच्छता हेच माता लक्ष्मी मातेचे वासस्थान आहे. चौथा, स्नेह आणि प्रेम. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकता ठेवा. परस्परांचा भावना मजबूत घ्या आणि आदर द्या. पाचवा, सात्विक आहार. आपल्या आहारात सात्विक पदार्थाचा समावेश करा. यामुळे शरीर आणि मन निरोगी राहते. सहावा, वाचन. धार्मिक ग्रंथ वाचा. यामुळे मनोबल वाढते आणि जीवनाचे तत्त्वज्ञान समजते. सातवा, ध्यान. सातवा, दान. गरजूंना दान करा. यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल होतो. आठवा, संकल्प. सकारात्मक संकल्प करा आणि त्याचे पालन करा. नऊ, योग आणि प्राणायाम. रोज योग आणि प्राणायाम करा. यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. दहावा, सत्संग. साधू संतांचा सत्संग करा. त्यांच्या विचारांमुळे जीवनात दिशा मिळते. अकरावा, संवाद. कुटुंबातील सदस्यांशी नियमित संवाद साधा. यामुळे परस्परांच्या भावना समजण्यात मदत होते. बारवा, संगीत. धार्मिक संगीत ऐका. यामुळे मन शांत होते आणि सकारात्मकता ऊर्जा वाढते. तेरा, नैसर्गिक उपचार. लहान आजारांवर नैसर्गिक उपचारांचा वापर करा. यामुळे शरीराची प्रतिशक्ती वाढते. चौदा, वृक्षारोपण. घराच्या आजूबाजूला झाडे लावा. यामुळे पर्यावरण शुद्ध होते आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. पंधरा, अन्नदान. गरजूंना अन्नदान करा. यामुळे पुण्य प्राप्त होते आणि आत्मा शुद्ध होते. सोळा, समाधान. जे मिळालं आहे त्यात समाधान मानावं. अतिपेक्षा मन शांती हरून टाकते. सतरावा, संयम. आपल्या विचारांवर आणि कृतींवर संयम ठेवा. यामुळे ताणतणाव कमी होतो. अठरा, श्रद्धा आणि विश्वास. ईश्वरावर, समर्थावर एवढं श्रद्धा ठेवा. यामुळे संकटाचा सामना करण्याची क्षमता वाढते. एकोणावीस, सकारात्मक ऊर्जा विचार. नेहमी सकारात्मक विचार करा. यामुळे जीवनातील प्रत्येक अडचणीला तोंड देता येते. वीस, आनंदी वातावरण. घरात आनंदी वातावरण ठेवा. हसत खेळत जगण्याचं जीवन सुखमय होते. एकवीस, व्रत. कोणतेही व्रत पाळा. यामुळे आत्मबल वाढते आणि मानसिक शांती मिळते. बावीस, स्नान. दररोज सकाळी स्नान करा. यामुळे शरीर आणि मन ताजेतवाने होते.
धूप. रोज घरात धूप अगरबत्ती लावा, यामुळे घरातील वाईट शक्ती दूर होतात. तेवीस. व्रत उपास. धर्माप्रमाणे व्रत उपास पाळा, यामुळे शरीर आणि मन शुद्ध होते. चोवीस. स्वाध्याय. धार्मिक पुस्तके वाचा आणि त्यांचा अर्थ समजून घ्या, यामुळे आत्मिक प्रगती होते. पंचवीस. प्रसाद. देवाच्या प्रसादाचा आदर करा आणि प्रसादाचे सेवन करा, यामुळे शांती आणि समाधान मिळते. सव्वीस. कृपा. ईश्वराची कृपा प्राप्त करण्यासाठी, समर्थाची कृपा प्राप्त करण्यासाठी नाव घ्या आणि भक्ती करा, यामुळे सर्व समस्या दूर होतात. सत्तावीस. उत्तर विचार. उन्नत विचार करा आणि त्यांना आचरणात आणा, यामुळे जीवनातील अडचणी कमी होतात. अठ्ठावीस. प्रेमभाव. सर्व प्राप्ती प्रेमभाव ठेवा, यामुळे जीवनातील तणाव कमी होतो. एकोणतीस. प्रकृतीचे भान. आपल्या प्रकृतीची काळजी घ्या, नियमित आरोग्य तपासणी करा. तीस. सुरक्षितता. घरातील सुरक्षेचे नियम पाळा, यामुळे आपत्कालीन परिस्थिती टाळता येते. एकतीस. पर्यावरण संरक्षण. पर्यावरणाची काळजी घ्या, यामुळे भविष्यातील पिढ्यांचे चांगले वातावरण तयार होतो. बत्तीस. शिक्षण. मुलांना चांगले शिक्षण द्या, यामुळे त्यांचे उज्ज्वल भविष्यासाठी मार्ग मोकळा होतो. तेहतीस. समस्या सोडवणे. समस्यांना धैर्याने तोंड द्या, यामुळे त्यांचे निराकरण सोपे होते. चौतीस. आध्यात्मिकता. आपल्या जीवनात आध्यात्मिकता सोप जोपासा, यामुळे मनोबल वाढते. पस्तीस. कृतीचे परिणाम. आपल्या कृतीचे परिणाम समजून घ्या आणि योग्य ते निर्णय घ्या. छत्तीस. समर्पित सेवा. समाजातील गरजूंना समर्पित सेवा द्या, यामुळे समाजात चांगले परिवर्तन घडते. सदोतीस. परिवाराचे महत्त्व. परिवारातील प्रत्येक सदस्याचे महत्त्व समजून घ्या, यामुळे एकता आणि प्रेम वाढते. अडतीस. वृत्ती. सकारात्मक वृत्ती ठेवा, यामुळे जीवनात उन्नती होते. एकोणचाळीस. शांती. कोणत्याही परिस्थितीत मन शांती ठेवा, यामुळे जीवनातील संकटाला सहजपणे तोंड देता येते. चाळीस. चाळीस. सत्कर्म. सत्कर्म करा आणि पुण्य कमवा, यामुळे जीवनात शांती आणि समाधान मिळते. एक्केचाळीस. अनुभव. अनुभवातून शिक्षणाला महत्त्वाचं आहे, यामुळे आपली निर्णय क्षमता सुधारते. स्मरण. आपल्या पूर्वजांचे स्मरण करा, त्यांच्या आशीर्वादाने जीवनात प्रगती होते. त्रेचाळीस. ध्येय. कोणत्याही परिस्थितीत ध्येय सोडू नका, यामुळे संकटाचा सामना करता येतो. चौवेचाळीस. ईश्वरावर विश्वास. समर्थावर विश्वास. ईश्वरावर अटळ विश्वास ठेवा, यामुळे सर्व समस्यांवर समाधान मिळते. तर मित्रांनो, हे सर्व सोपे उपाय आपल्याला शांत, सकारात्मकता आणि सुखी जीवन जगण्यात मदत करतील.
तर मित्रांनो, आपल्याला हे काही सोपे उपाय आपल्या जीवनात आणायचे आहेत आणि आपलं जीवन सुखमय करायचं आहे. आणि हो मित्रांनो, नक्की हे उपाय करून बघा, तुम्हाला खरोखर शंभर टक्के फळ मिळणार. आणि हो मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थाचा जयघोष करा. श्री स्वामी समर्थ.